जलसंधारण अधिकारी गट ब संवर्गातील 670 पदे सरळ सेवेने भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, अशी माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. जलसंधारण अधिकारी गट ब संवर्गातील 670 पदे सरळ सेवेने भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सर्व पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत 13 फेब्रुवारी यशवंतराव चव्हाण सेंटर मंत्रालयासमोर मुंबई येथे देण्यात येणार आहे. राज्यातील तरुणांना नोकरी देण्यासाठी आपले शासन नेहमीच अग्रसर राहील, अशी ग्वाही मंत्री संजय राठोड यांनी दिली.
जलसंधारण विभागाने जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराज्यपात्रिता अशा पद्धतीचा ज्या संवर्ग होता त्याच्यामध्ये 670 पदे आम्ही भरण्याची प्रक्रिया पूर्ण केली आणि अतिशय पारदर्शकपणे या प्रक्रिया पूर्ण करताना काही अडचणी आल्या. ज्या एजन्सीला आम्ही हे भरतीची कामं दिली होती प्रक्रिया करण्यासाठी, त्यावेळेस थोडी गडबड झाली, परत परीक्षा घेतल्या आणि शेवटी मात्र हे सर्व होऊन आता नियुक्ती देण्याची वेळ आलेली आहे आणि लवकरच म्हणजे येणाऱ्या 13 तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये ह्या सर्व आमच्या जलसंधारण अधिकाऱ्यांना नवीन नियुक्ती या ठिकाणी देण्याचा आम्ही ठरवलेला आहे आणि नक्कीच या सर्व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जलसंधारण विभागामध्ये चांगलं काम होईल ही अपेक्षासुद्धा मी व्यक्त करतो. आणि याच्यानंतरसुद्धा टप्प्याटप्प्याने असलेल्या जागा आम्ही लवकरात लवकर भरणार आहोत. आणि जलसंधारण खातं हे खरं तर अतिशय महत्त्वाचं खातं आहे. माती आणि पाणी हे अतिशय महत्त्वाचं <coughs> बाब सर्वसामान्य जनतेला पर्यावरणाच्या दृष्टीने किंवा याच्यात म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी हे खातं वेगवेगळ्या स्तरावर काम करण्यासाठी याला पूर्ण मनुष्यबळ या खात्यात असलं पाहिजे आणि ही भूमिका या खात्याचा मंत्री म्हणून माझी आहे.